दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान ठाणे पोलीस आयुक्तालय अंतर्गत पस्तीसावी महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेमध्ये athletics, football, volleyball, handball, basketball, kho kho, kabaddi, taekwondo, wushu, judo, कुस्ती, boxing, hockey, weightlifting, powerlifting, body building, cross country व जलतरण अशा अठरा क्रीडा प्रकारांचा समावेश आहे. सदर स्पर्धेमध्ये संपूर्ण महाराष्ट्र पोलीस विभागातील एकूण तेरा संघ सहभागी झाले असून त्यात दोन हजार तीनशे तेवीस पुरुष व सहाशे सहा महिला खेळाडू असे एकूण दोन हजार नऊशे एकोणतीस खेळाडूंनी भाग घेतलाय. स्पर्धेसाठी आलेल्या सर्व खेळाडूंची M M R D A quarters, Bhaindarpada इथं राहण्याची व जेवणाची व्यवस्था करण्यात आली असून त्यांना स्पर्धेच्या ठिकाणी ने आण करण्यासाठी वाहनांची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. ही स्पर्धा साकेत पोलीस परेड ग्राउंड मुख्यालय येथील जुने परेड ग्राउंड, साकेत येथील हेलिपॅड, सिद्धी हॉल व रहेजा गार्डन, ठाणे स्पोर्ट क्लब इथं आयोजित करण्यात आलेली आहे.
अ, भरवण्याचा सन्मान हा ठाणे आयुक्तालय आणि कोकण परिक्षेत्र यांना मिळालेला आहे. या स्पर्धा बावीस फेब्रुवारीपासून आपल्याकडे सुरू झालेल्या आहेत आणि एक मार्चपर्यंत या स्पर्धा चालणार आहेत. त्याच्यामध्ये संपूर्ण राज्यामधून तेरा संघांनी भाग घेतलेला आहे, ज्यामध्ये राज्यामधल्या विविध पोलीस कमिशनरेट्स आणि सर्व जिल्हे आणि इतर पोलीस घटक आहेत त्यांच्या टीम्स आलेल्या आहेत. तेरा टीम्सच्या एकूण तेवीसशे तेवीस पुरुष आणि सहाशे सहा महिला अशा एकूण दोन हजार नऊशे एकोणतीस महिला आणि पुरुष खेळाडू हे ठाण्यामध्ये आलेले आहेत. आणि एकूण अठरा क्रीडा प्रकारांमध्ये, ज्यामध्ये अगदी boxing, swimming, athletics, hockey, football, कुस्ती, कबड्डी, खो खो, जुदो, तायक्वांदो, व्हॉलीबॉल, बास्केटबॉल अशा अठरा विविध विविध क्रीडा प्रकारांचा समावेश या खेळांमध्ये आहे. अ, या स्प या स्पर्धा एक तारखेपर्यंत चालणार आहेत आणि सर्व खेळाडूंची व्यवस्था राहण्याची आपण केलेली आहे. संपूर्ण राज्यामधून वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील या स्पर्धांकरता उपस्थित उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक सन्माननीय रश्मी शुक्ला मॅडम, इतर महत्त्वाचे पोलीस अधिकारी देखील या स्पर्धांकरता येणार आहेत. या स्पर्धांची जी लाईव्ह लिंक आहे ही देखील आपण यूट्यूबची लिंक प्रोव्हाइड केलेली आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की ही लिंक देखील आपण सर्वात देखील पाहावी आणि ठाण्यामधल्या प्रेक्षकांसाठी देखील ही लिंक उपलब्ध करून द्यावी. अ, स्पर्धेचं औपचारिक उद्घाटन हे सत्तावीस तारखेला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते होणार आहे आणि समारोप जो आहे हा एक तारखेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हस्ते होणार आहे. त्यामुळे या स्पर्धांसाठी देखील आपल्या सर्वांना आमंत्रित करण्यात येत आहे. आपण स्वतः देखील स्पर्धा पाहाव्यात. अतिशय चांगल्या क्वालिटीचा पोलिसांची पोलिसांचे खेळ आपण पाहू शकता, खेळ पाहू शकता. आणि माझी आपल्या माध्यमातून ठाणेकरांना देखील विनंती आहे की आपण देखील या स्पर्धांना चांगल्या पद्धतीने प्रतिसाद द्यावा. एकूण पाच ठिकाणी आपण या स्पर्धा घेत आहोत. त्यामध्ये जे ठाणे ठाणे पोलिसांचं जे क्रीडा संकुल आहे, साकेत क्रीडा संकुल, या ठिकाणी ॲथलेटिक्स आणि फुटबॉल आणि बाकी व्हॉलीबॉल, खो खो यांचे सामने होणार आहेत.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.